नमस्कार, मी राहुल पिसाळ, प्रशासकीय अधिकारी, शिरूर नगर परिषद. शिरूर शहरातील सर्व महिला भगिनींना हे आवाहन करण्यात येत आहे. शिरूर नगर परिषदेतर्फे हे आवाहन करण्यात येत आहे की शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे शिरूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अभियान राबवण्याचे कार्यक्रम सुरू आहे. शिरूर शहरातील एकूण 10 अंगणवाडी, ज्या शिरूर शहरातील विविध प्रभागांमध्ये विभागलेल्या आहेत, हे 10 केंद्र असून या व्यतिरिक्त जुन्या नगरपालिकेचे सभागृह आणि नवीन नगरपालिकेचे NULM केंद्र या ठिकाणीसुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले जात आहेत. तर सदर फॉर्म हे 31 ऑगस्ट ही अंतिम तारीख असून या तारखेपर्यंत जास्तीत जास्त गरजू महिलांनी फॉर्म भरावेत. फॉर्म भरण्याकरिता वयोमर्यादा 21 ते 65 असून फॉर्म भरण्याकरिता सर्वात महत्त्वाचे म्हणजे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला नसल्यास केशरी किंवा पिवळ्या रंगाचे रेशन कार्ड चालेल. या व्यतिरिक्त जन्मदाखला किंवा शाळेचा दाखला, या व्यतिरिक्त बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो असे काही महत्त्वाचे कागदपत्र लागत आहेत. तरी अधिकाधिक महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन शिरूर नगर परिषदेतर्फे करण्यात येत आहे. धन्यवाद.